त्यांच्याकडून आलाय. धन्यवाद.
धन्यवाद. श्रीराम जाकोडे एक दिलदार व्यक्तिमत्व आणि खऱ्या अर्थाने त्यांनी अमरच्या केला हे पारितोषिक दिलं, मनापासून धन्यवाद. त्यानंतर पुढचा सन्मान आहे या सामन्यामध्ये हिंदी भाषेवर ज्यांनी प्रभुत्व सिद्ध केलं ते आमचे गुरुवर्य प्रवीणजी दुगाळे सरांच्या सन्मानाकडे आपण जातोय. मी अक्षयजी कडव साहेबांना विनंती करेन, मग भरतजी पाटील साहेबांना विनंती आहे की आपल्या पवित्र शुभ हस्ते या ठिकाणी प्रवीणजी दुगाळे सरांचा सन्मान करावा. एकदा जोरदार टाळ्या वाजवा प्रवीण दुगाळे सरांसाठी, कारण खऱ्या अर्थानं या स्पर्धेच्या धन्यवाद आमचे गुरुवर्यांना या ठिकाणी सन्मानित आपण केलं. त्यानंतर पुढचा सन्मान आहे या विभागामध्ये नव्हे तर रसायनीचा एक गोड आवाज गेली 4 रात्रीमध्ये ज्यांचा आवाज प्रेक्षकांपर्यंत पोहोचला आणि सर्व इतंभूत माहिती ज्यांनी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली ते मानस मनोरे सरांचा सन्मानाकडे वळतोय. मी नरेशजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते खानाव यांच्या शुभ हस्ते मानसला करतोय सन्मानित. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खऱ्या अर्थानं मानसजी मनोरे सरांसाठी यांचं देखील स्वागत आपण या स्पर्धेच्या निमित्तानं. त्याचप्रमाणे DJ साठे ज्यांचा देखील सन्मान आहे. DJ साठे या, एकदा जोरदार टाळ्या वाजवा DJ साठेसाठी. 4 रात्रीमध्ये ज्यांनी आमचा आवाज आणि बरीचशी गाण्यांचा भरणा असला DJ साठे ज्यांना 4 रात्रीमध्ये आमचा आवाज प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला तो DJ साठेचा या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्ताने करतोय सन्मान. धन्यवाद DJ साठे, आपण प्रतिवर्षी या स्पर्धेला कव्हर करताय, आपल्या मनापासून हार्दिक हार्दिक आभार. जरूर नागेश्वर मित्रमंडळ खानाव पुरस्कृत उपसरपंच चषकाचा हा एक दमदार सोहळा. निश्चितपणे या सोहळ्याची सुरुवात आपण गुरुवारी या ठिकाणी केली. अंतिम आणि शेवटच्या रात्रीमध्ये रविवारी या स्पर्धेमध्ये अंतिम आणि शेवटच्या रात्रीमध्ये पोहोचलो. चॅम्पियन ठरला या स्पर्धेचा आदित्य.
आणि नक्कीच याच दरम्यान ज्यांनी 2 रात्रींमध्ये या स्पर्धेमध्ये आपल्याला समालोचकाची भूमिका बजावली, 3600 विभागातील एक गोड आवाज, मराठीचा बुलंद आवाज अभि पाटील सर यांचा देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मान केला जाईल. मी विनंती करतोय आमच्या पाहुण्यांना की आपण आपल्या शुभ हस्ते अभि पाटील सरांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करायचं आहे. गेली बरीचशी वर्ष प्रभाकर पाटील यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते अभि पाटील सर यांचा या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मान करावा. गेली बरीचशी वर्ष या विभागामध्ये ज्यांनी एक समालोचक म्हणून सेवा दिली आणि या स्पर्धेमध्ये प्रत्येक वर्षी ज्यांचा आवाज आपल्याला ऐकायला मिळतो, या विभागातील मराठीचा एक बुलंद आवाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते अभि पाटील सर, सगळ्यांचे लाडके समालोचक. आणि अभि पाटील सरांचा सन्मान आपण व्यासपीठावरती करतोय. धन्यवाद, आपण 2 दिवस जे समालोचनाची सुविधा या ठिकाणी आम्हाला दिली त्याबद्दल आभार. आणि काही क्षणांमध्ये आता बक्षीस वितरण समारंभ ज्याच्याकडे प्रत्येकाच्या नजरा लागलेल्या आहेत. तत्पूर्वी चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक आपण या ठिकाणी नक्कीच देतो आणि चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक जाईल अर्थातच ओवी 11 अंबरनाथ, ओवी 11 अंबरनाथ संघ, तालुका वाईज हाफ. विनंती असेल की आता चौथ्या क्रमांकाचं बक्षीस घेण्यासाठी यावं. करण धुळे या ठिकाणी आहेत. बघा, तालुका हाफ जरी असला तरी तालुका हाफ टीम असून पण त्यांना चौथा मिळत आहे. म्हणजे आपल्या ग्रामीण संघांनी या स्पर्धेमध्ये आता जास्त बाजी मारलेली आहे. चौथ्या क्रमांकाचं बक्षीस रोख रक्कम 25,000 रुपये आणि आकर्षक चषक या ठिकाणी नक्कीच दिलं जाईल.
यस, ओवी 11 अंबरनाथ संघ ठरला आहे या स्पर्धेचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी. या सर्वांच्या वतीने ही चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी.
नक्की चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी या ठिकाणी दिली गेलेली आहे. ओवी 11 अंबरनाथ संघ, रोख रक्कम 25,000 आणि आकर्षक चषक या ठिकाणी नक्कीच दिलं जात आहे. पुढील पारितोषिक दिलं जाईल अर्थातच आता तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 25,000च आणि आकर्षक अशी मानाची ट्रॉफी. बापूजी चिलठण संघ मात्र या स्पर्धेतील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय. बापूजी चिलठण संघाचे जे कोणी प्रतिनिधी आहेत त्यांनी या तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस घेण्यासाठी या ठिकाणी लगेच यावं. अंडर 19 बॉय खानाव, अंडर 19 बॉईज खानाव यांच्या शुभ हस्ते पारितोषिकं दिली जात आहेत.
हाल मानस
बापूजी चिलठण संघ.
प्रथमतः बापूजी 11 चिलठण संघ बऱ्याच वर्षापासून मानस या स्पर्धेकरिता प्रतीक्षेमध्ये होता आणि अखेर त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि बापूजी 11 चिलठण याच विभागामधला चिलठण संघ आज तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचला आहे. त्यांचं मनापासून करूया अभिनंदन. यस, चिलठण संघाचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. तृतीय क्रमांकावरती त्यांचा तो पोहोचला आणि खऱ्या अर्थानं त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक.
नंतर द्वितीय क्रमांक पण आपण देऊन घेऊया आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला अर्थातच ज्या संघाचं स्वप्न तुटलं या स्पर्धेचं चॅम्पियन बनण्याचं काही फरकासाठी जो संघ मात्र या स्पर्धेमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती राहतो आहे अर्थातच भूमी अँड अधिरा 11 फणस डोंगरी संघ. आणि त्या फणस डोंगरी संघाच्या कॅप्टन आणि खेळाडूंना विनंती असेल की आपण आता द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक घेण्यासाठी यावं.
द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक तुम्ही द्या, तिकडे सगळे पाहुणे आहेत, त्यांनी आपल्या शुभ हस्ते द्यावं. भूमी अँड अधिरा 11 फणस डोंगरी संघ रनरअप ऑफ उपसरपंच ट्रॉफी 2025. खानाव गावाच्या माना सन्मानाची स्पर्धा दुसऱ्या क्रमांकावरती, अर्थातच रनरअप वरती मात्र या ठिकाणी थांबावं लागतंय. भूमी अँड अधिरा 11 फणस डोंगरी संघ, ज्यांनी मात्र शेवटच्या क्षणापर्यंत जिद्द सोडली नाही, परंतु काटरंग संघासोबत त्यांना फायनलमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं. पण आज तो फणस डोंगरी संघ ज्यांनी तालुका हाफ संघाला देखील हरवलं, पराभूत केलं आणि तो फणस डोंगरी संघ बनतोय द्वितीय क्रमांकाचा मानकरी. रोख रक्कम 50,000 आणि मानाची सन्मानाची उपसरपंच चषकाची ट्रॉफी देऊन या ठिकाणी आपण फणस डोंगरी संघाला सन्मानित करतोय. त्यांचे सगळे खेळाडू, त्यांचे फ्रँचायझी असतील, त्याच्याच बरोबरीने त्यांचे सगळे सपोर्टर असतील, सगळे समर्थक असतील, या सगळ्यांना आपण या ठिकाणी ऑन स्क्रीनवरती आता पाहू शकाल. भूमी आणि अधिरा 11 फणस डोंगरी संघ ज्यांचं चॅम्पियन बनण्याचं स्वप्न राहिलं, परंतु पुढच्या वर्षी ते या स्पर्धेचा चॅम्पियन बनण्यासाठी पुनश्च एकदा या मैदानावरती येतील. परंतु आता रनरअप या क्रमांकावरती, दुसऱ्या क्रमांकावरती त्यांना मात्र या ठिकाणी थांबावं लागतंय. त्या सगळ्यांचा आपण आभार व्यक्त करूया. आणि आता आता वैयक्तिक पारितोषिक या स्पर्धेच्या माध्यमातून दिली जातील. त्या वैयक्तिक पारितोषिकांकडे मात्र आपण आता वळतो आहे. वैयक्तिक पारितोषिकं मात्र आता नक्कीच दिली जातील आणि वैयक्तिक पारितोषिकांमध्ये सगळ्यात पहिलं पारितोषिक दिलं जाईल उत्कृष्ट गोलंदाज, the best bowler of the tournament, सर्वोत्कृष्ट गोलंदाज या स्पर्धेतील जे पारितोषिक मात्र आपण आता देतो आहे. आणि सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरलाय ज्या गोलंदाजाने अक्षरशः स्वतःच्या गोलंदाजीच्या जोरावरती फलंदाजांना नाचवलं आणि ज्या गोलंदाजाने आपल्या संघाला मात्र फायनल पर्यंत पोहोचवलं आणि ज्या गोलंदाजाने या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करून स्वतःचं नाव कमावलं, असा best bowler of the tournament बनला आहे. हॅलो, दीप भिसे, दीप भिसे बनलाय सर्वोत्कृष्ट गोलंदाज, ज्यांनी 8 विकेट या स्पर्धेमध्ये मिळवल्या. फणस डोंगरी ग्रामीण संघाचा खेळाडू आहे दीप भिसे आणि त्या दीप भिसेला मात्र आपण आता सर्वोत्कृष्ट गोलंदाजाचं पारितोषिक या ठिकाणी नक्कीच देतोय. 6 चेंडू आणि 7 धावांची मॅच ज्यांनी वाचवली, ज्यांनी भूमी आणि अधिरा 11 फणस डोंगरी संघाला मेगा फायनलमध्ये पोहोचवलं, ज्या गोलंदाजाने स्वतःच्या संघासाठी शेवटपर्यंत मनामध्ये जिद्द ठेवली, ज्या गोलंदाजाने स्वतःच्या संघासाठी मेहनतीने प्रयत्न केले आणि ज्या गोलंदाजाने स्वतःच्या संघाला मेगा फायनल पर्यंत पोहोचवलं, असा एक गुणवान गोलंदाज, युवा पण युवाने केली हवा आणि तो युवा गोलंदाज दीप भिसे बनला best bowler of the tournament आणि त्याला बायसिकल त्याच्याच बरोबरीने बेस्ट बॉलरची ट्रॉफी देऊन आपण त्यांना सन्मानित या ठिकाणी नक्कीच करतोय. दीप भिसे ज्यांना हे बेस्ट बॉलरचं पारितोषिक मात्र आता येणाऱ्या भविष्यात आत्मविश्वास देईल.
येस, दीप भिसे, एकच प्रश्न विचार, मगाशी थोडंसं टाळलं, फक्त कसं वाटतंय आज आपण या इथपर्यंत पोहोचलात?
टीमचा सपोर्ट आहे, बाकी काय नाही.
येस, धन्यवाद. टीमचा सपोर्ट असाच कायम राहील. यंगस्टार आहे आणि खऱ्या अर्थानं संधी दिली, संधीचं सोनं केलं. येस मानस.
नक्कीच. आणि आता पुढील पारितोषिकाकडे मात्र आपण वळतोय. सर्वोत्कृष्ट फलंदाज, the best batter of the tournament हे पारितोषिक मात्र आता नक्कीच दिलं जाईल. सर्वोत्कृष्ट फलंदाज, खरं तर बरेचसे फलंदाज या रेसमध्ये आपण पाहिले. बापूजी चिलटन संघाचे खेळाडू होते, काटरंग संघाचे खेळाडू होते, इकडे ओमकार हरपाल होते, बंटी पेंढारी, अजिंक्य दर्गेसारखे खेळाडू होते. आज तालुकावाईज हाफमध्ये आपण बरेचसे खेळाडू पाहिले, सुनील केवणे असतील, त्याच्यानंतर बरेचसे खेळाडू जे आपल्याला बेस्ट बॅटरच्या रेसमध्ये पाहायला मिळाले. परंतु ज्या फलंदाजाने या स्पर्धेमध्ये तब्बल 76 धावा आपल्या बॅटमधून केल्या तो best batter of the tournament बनलाय. अर्थातच जोवेली ग्रामीण संघाची रन मशीन करण धुळे. करण धुळे बनला या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज. ओवी 11 अंबरनाथ संघाचा खेळाडू कर्णधार करण धुळे, ज्याला मात्र आपण सर्वोत्कृष्ट फलंदाज, best batter of the tournament हे पारितोषिक देतोय. तब्बल 76 धावा आजच्या रात्रीमध्ये ज्या फलंदाजाने आपल्या बॅटमधून कुदवून काढल्या आणि तमाम क्रीडा रसिकांची मनं या खेळाडूने आपल्या फलंदाजीने जिंकली, तो करण धुळे बनलाय सर्वोत्कृष्ट फलंदाज, best batter of the tournament. करण, आता बायसिकल तुम्हाला जोवेलीपर्यंत घेऊन जायची. आणि नंतर मात्र आपण आता मॅन LED TV या स्पर्धेच्या माध्यमातून आपण नक्कीच देतोय. LED TV ज्याच्या घरात जाणार त्याच्या घरवाले मात्र त्याच्या घरातले नक्कीच आनंदी होतील. हा आमचे अश्नील परबळकर यांचा पहिले एक सन्मान घ्या. आमचे स्कोरर आहेत, त्यांनी 4 रात्रींमध्ये या स्पर्धेमध्ये अतिशय चांगलं स्कोरिंगचं काम केलं. ते आमचे अश्नील परबळकर सर यांना मी विनंती करतो की आपण त्या ठिकाणी प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यावं. अभि सर, त्यांचा सन्मान पण घेतला पाहिजे, कारण कोणती धाव कुठे आली आहे, प्रत्येक धावेचा रेकॉर्ड ज्यांनी मात्र आपल्या स्कोरबुकमध्ये अत्यंभूत कैद केला ते अश्नील परबळकर सर, आणि त्यांचा सन्मान मात्र आपण या ठिकाणी नक्कीच करतोय. त्यांचा सन्मान राहिला होता, त्याच्यासाठी मी क्षमा मागेन, पण त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी आता नक्कीच करतोय. फार चांगलं काम केलं अश्नील परबळकर सर, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि आता वळूया मॅन ऑफ the series.
मॅन ऑफ the सिरीजसाठी चमचमती LED TV, ज्याच्याकडे बऱ्याचशा जणांच्या नजरा लागलेल्या आहेत. कोणाच्या घरात, कोणाच्या त्या ठिकाणी होम सेटमध्ये, कोणाच्या हॉलमध्ये ती TV लागेल हे आता पाहणं गरजेचं आहे. मॅन ऑफ the series एक असं पारितोषिक जे प्रत्येकाला हवं हवं असं वाटतं आणि मॅन ऑफ the series ज्या खेळाडूने या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट खेळ केला, ज्या खेळाडूने स्वतःच्या खेळातून तमाम प्रेक्षकांची मनं जिंकली, ज्या खेळाडूने स्वतःच्या फलंदाजीने या मैदानावरतीच नाही तर संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये नाव कमवलंय, असा मॅन ऑफ the सिरीजचा मान या ठिकाणी नक्कीच जातोय. ज्या खेळाडूने तब्बल 83 धावा या स्पर्धेमध्ये संपूर्ण केल्या, 83 पॉईंट ज्या खेळाडूचे या स्पर्धेमध्ये संपूर्ण राहिले आहेत. मागच्या वर्षी देखील ते खेळाडू सिरीजच्या रेसमध्ये होते आणि या वर्षी देखील ते खेळाडू सिरीजचा मान मिळवतात. कोण असेल मॅन ऑफ the series? रायगडचा रिषभ पंत, ओमकार हरपाल. ओमकार हरपाल बनला या स्पर्धेतील मॅन ऑफ the series. एकच अर्धशतक होतं या स्पर्धेमधलं आणि ते एकमात्र अर्धशतक ज्या फलंदाजाने लगावलं तो ओमकार हरपाल, ज्याला रायगडचा रिषभ पंत म्हणून ओळखलं जातं. ओपन हाफमध्ये खेळला, ग्रामीणमध्ये खेळला, एकटा लढला आणि 83 पॉईंट 83 धावा ज्या फलंदाजाने या स्पर्धेमध्ये जमवल्या तो ओमकार हरपाल man of the series. Bunty Pendari 4 पॉईंटसाठी man of the series राहिली. 4 पॉईंट, क्रिकेटमध्ये एक एक पॉईंट महत्वाचा असतो. बंटी पेंडारी यांची 4 पॉईंटसाठी मॅन ऑफ the सिरीजची LED त्यांनी गमावली, परंतु बंटी पेंडारी काही हरकत नाहीये, तुमचा संघ चॅम्पियन झाला आहे. परंतु या ठिकाणी ओमकार हरपाल यांना मात्र आपण मॅन ऑफ the series हे बक्षीस देतो. Omkar man of the series अर्थातच रायगडचा रिषभ पंत, ज्याने फार कमी वयात स्वतःच्या कमालीच्या फलंदाजीने संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये स्वतःचं नाव कमवलं आणि रायगड जिल्ह्यामध्ये रायगडचा रिषभ पंत ही उपमा ज्या खेळाडूला मात्र अतिशय कमी वयामध्ये दिली गेली तो फणस डोंगरी ग्रामीण संघाचा हुकमाचा एक्का, अर्थातच ओमी या टोपण नावाने प्रसिद्ध असलेला ओमकार हरपाल बनलाय man of the series. Omkar man of the series घेताय. मागील वर्षी देखील तुम्ही मॅन ऑफ the सिरीजच्या रेसमध्ये होता. या वर्षी मॅन ऑफ the सिरीजचा अवॉर्ड तुमच्या हातामध्ये आहे. काय भावना आहेत?
अवॉर्ड म्हणजे एक इच्छा असते की मॅन ऑफ the series किंवा बेस्ट बॅट्समन, कुठलाही बॅटर असेल तरी पण तो एक चांगला खेळत असतो आणि त्याला एक इच्छा असते की चांगल्या टुर्नामेंटमध्ये काहीतरी आपल्याला मोठं प्राईज मिळावं, त्याच्याने आपलं नाव होतं. आणि टुर्नामेंटही मी 2-3 वर्ष खेळतो आहे. थोडा काय थोड्या रननी किंवा कशाने सिरीज जात होत्या, सगळीकडेच जात होत्या, पण इथे जरा चांगला खेळ खेळला आणि सिरीज भेटली.
त्याच्याच बरोबर ओमकार, एक शेवटचा आता प्रश्न असेल, जास्त वेळ घेत नाहीये. टीमचा सपोर्ट तुम्हाला कसा राहिलाय? कारण क्रिकेटचा खेळ म्हटलं एका खेळाडूचा खेळ नाही आहे, 11 खेळाडू जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक टीम बनते. कुणाल बेसेसारखे बरेचसे चांगले चांगले युवा खेळाडू तुम्ही तयार केलेले आहेत, एक्सपिरियन्स खेळाडू आहे आणि अनुभव आणि युवा जेव्हा कॉम्बिनेशन मिळतं तेव्हा संघ नेहमी पुढे जातो. संघाचा सपोर्ट कसा राहिला आणि संघाविषयी काय म्हणाल?
संघाचं बोललं तर 2-3 वर्ष आमचा यंग सगळे होते, त्याच्यामुळे तो कॉम्बिनेशन बसत नव्हता. पण आता मध्ये 2 टीम झाल्या, त्यांच्यावर पण प्रेशर आलं, नंतर आमच्यावर पण आलं. त्याच्यातून त्यांनी भरपूर काही शिकलं आहे आणि आता कोणाला सांगायला लागत नाही की काय करायला पाहिजे काय नाही. यंगस्टर पण एकदम प्रोफेशनलसारखेच खेळतात.
अतिशय चांगलं मत या ठिकाणी व्यक्त केलं Omkar Harpal. Well done, well played. पुढील वाटचालीसाठी आपण ओमकार हरपाल यांना बऱ्याचशा शुभेच्छा या स्पर्धेच्या माध्यमातून देऊया, जे म्हणतायत या स्पर्धेतील मॅन ऑफ the series. आणि आता वळूया प्रथम क्रमांकाच्या ट्रॉफीकडे. अर्थातच ज्या संघाने उपसरपंच चषक 2025 जिंकलं, ज्या संघाने स्वप्न पाहिलं होतं की आम्ही खानाव नाईटची स्पर्धा जिंकणार आणि ते स्वप्न ज्या संघाचं सत्यात उतरलं गेलं, तो दर्गे ब्रदर काटरंग संघ ठरलाय उपसरपंच चषक 2025चा चॅम्पियन ऑफ the tournament. आणि त्यांना मात्र आता रोख रक्कम 1 लाख रुपये आणि आकर्षक असा चषक देऊन काटरंग संघाचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. दर्गे ब्रदर्स, दर्गे ब्रदर या नावाने काटरंग संघ खेळला. दर्गे ब्रदर्सनी दहशत दाखवली. काटरंग संघाने शेवटच्या क्षणापर्यंत खेळ केला आणि तो काटरंग संघ, दर्गे ब्रदर काटरंग संघ या स्पर्धेतील चॅम्पियन संघ बनलाय. त्या संघाला या स्पर्धेमध्ये खेळण्यासाठी बऱ्याचशा अडचणी आल्या. त्या संघाला या स्पर्धेमध्ये खेळण्याआधी बऱ्याचशा प्रश्नांना तोंड द्यावं लागलं. या संघावरती बरेचसे प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले. या संघाचं नाव बदनाम करण्याचा बऱ्याचशा मैदानावरती प्रयत्न केला गेला, पण काटरंग संघाने सांगितलं, कितीही अफवा जरी पसरवल्या तरी जेव्हा तुम्ही मैदानाच्या आतमध्ये उतरता, प्रामाणिक खेळ करता, तेव्हा विजय हा तुमच्या वाट्याला येतो. जेव्हा तुमच्या मनामध्ये जिंकण्याची जिद्द असते तेव्हा कितीही चुकीच्या अफवा आल्या तरी त्या तुम्हाला कधी अडवू शकत नाही, रोखू शकत नाही. आणि आज दर्गे ब्रदर काटरंग संघ ज्यांनी मात्र सगळ्या प्रश्नांना दिलं उत्तर आणि या स्पर्धेतील चॅम्पियन ऑफ the tournament बनलाय दर्गे ब्रदर काटरंग.
यस, चॅम्पियन ठरला तो दर्गे ब्रदर्स काटरंग. बऱ्याच वर्षापासून जेव्हा ज्यांचे प्रयत्न सुरू होते आणि अखेर त्या प्रयत्नांना यश आलं, तो या स्पर्धेचा चॅम्पियन ठरला. सर्वांचंच खऱ्या आता नागेश्वर मित्रमंडळ खानाव पुरस्कृत उपसरपंच चषक 2025मध्ये सर्वांचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं या स्पर्धेला खऱ्या अर्थानं प्रयत्न केले त्या सर्वांचं मनापासून आम्ही हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो.
सगळ्यांचा आपण या स्पर्धेच्या माध्यमातून.